नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर शुभ सकाळ. मार्गशीर्ष महिन्याच्या म्हणजे पहिल्या गुरुवारच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव असू द्या, हीच बाप्पाचरणी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. चला तर मग आज पहिला गुरुवार आहे आणि आज आम्ही लवकर उठलोय, कारण उद्या आमच्या घराची वास्तुशांती पूजा आहे. तर आज गुरुवाराची पूजा आहे, त्यामुळं मी सगळं आवरण्यासाठी लवकरच उठले. आता चहा पाणी करतोय आम्ही आणि आता मला लगेच पूजा करून घ्यायची आहे. चला तर मग बघत राहा. चला तर घरातले सगळे काम आवरलेत. आमच्याकडे कोण कोण आले तुम्हाला दाखवते मी. चला मग बघा, रक्षा आली, श्रावणी आली आहे, कृष्णा आलाय. कृष्णा आहे का? रक्षाला ओळखते सगळे, श्रावणीला ओळखत नाहीत. अहो पूजेला बसले होते ताई. इकडे बघा आमच्या ताई आल्या ता, <laughs> मामी बसल्या तिकडं. हे बघा मस्त अशी मार्गशीर्ष गुरुवार आहे पहिला आज, तर पूजा केली छान अशी महालक्ष्मीची.
ओ गाडीत पेट्रोल टाकायचंय, चला जाऊ.
बघा एकदम छान आणि मस्त असं प्रसन्न वाटतंय.
त्या काल बंद पडलेली, 30 रुपयाचं टाकलेलं आहे.
बघू शकता तुम्ही कशी छान दिसतीये पूजा.
वॉशिंग मशीन मध्ये आणून ठेव ना.
नाही आता थांब ना, मी ओपनिंग करायची.
सॅमसंगची चांगली होती ती, पण लय महाग होती. फ्रंट डोरची.
घेतल्यास जमली असती साहेब.
काय करायचं कपडे धुवायचे त्याला, कोण मुक्का घ्यायचा त्याला.
त्यातलं घ्या मला.
आणि याच्यात कपडे वाळणार ना.
काय?
उचलून आणू का मध्ये?
आणि राहू दे ना आता, त्याची ओपनिंग करायची, आता आणायचे त्याला.
सांगशील का नाही?
हो मग, हो इथं ओपनिंग करायची.
कसं आणणार आहेस तू?
रस्ता.
हे बघा नवीन आपल्या घरी काय वस्तू आलेली आहे बघू शकता. मस्त अशी वॉशिंग मशीन आणली आम्ही कपडे धुण्यासाठी, एकदम छान. बघा तुम्हाला मी नंतर दाखवते ओपन करून. हे बघा ताईची शॉपिंग आमच्यासाठी घेतलेली. बघा हे तोरण आणलेलं आहे, एक ताट आणले आम्हाला वास्तुशांतीचं गिफ्ट. हे बघा तोरण पण छान आणले आमच्या देवघराला लावण्यासाठी. ताट पण आणले बघा, एकदम छान आहे. बांगड्या आणल्या, कार्तिकी झाली ना आताच, त्यामुळं कार्तिकीची कार्तिकीतून आणलेल्या आहेत त्या. ताट पण खूप छान आणले बघा.
चांगला काढ.
अगं साईड.
गस.
केस गळले.
ए, तिकडे बघ, त्याला काय पाहिजे?
ताईचं गिफ्ट वास्तुशांतीचं काढलंय ना, छान.
झालं का?
मस्त आलं बाबा.
पैसे.
हे काय हा बघू, पाया पडू दे ताई.
मग घे. राहू दे आता.
नका नका, पडू दे.
आता काढा कुठं.
आयुष्यमंत भव, सौभाग्यवती भव.
हे चंदन मागवलं काही की हो. मी त्यांना म्हणलं होतं ऑरेंज कलर देऊ नका म्हणलं, पिवळ्या कलर.
नाही नाही, ते चंदन देवाचं लावायला दिले त्यांनी काल मला. हो.
नाही नाही, त्यांच्यासाठी दिलाय दादा. अजून एक आहे, थांब जरा.
ए, अजून आहे ना तसं.
दाट ह्याचं आहे, दाट ह्याचं.
हा आहे की.
दाट ह्याचं पण आहे ना आपल्याकडे. पण मामी इथं उचलून ठेवलं वाटते तुम्ही ना.
हो, इथं कुठं कंजात का काय टाकले आहे तर.
हा.
आज गुरुवार आहे ना.
लावून ठेव दादा, थांब, मी दुसरं काढते हे लई
आहे तर ना, काय तरी मस्त पडते इतकी का.
आता काय
थांब थांब, इथं हो, इथं बघ, तिथं थांब, इथं नाही का देव.
एक ते मी दाट फुलांचं आणलेलं तेच तुम्ही कुठे ठेवलं? ते घेतले हा. ते घेतले त्यात नाही आता.
थोडा बंद.
हे बघा, मस्त असं नाश्त्याला घेऊन आलेत भाऊ आणि साहेब. मस्त नाश्ता करायला आणलाय लेकरांना खिचडी भजे. या तुम्ही सगळे खिचडी भजे खायला.
श्री समर्थ.
हे बघा, आता आम्ही नाश्त्याला आणले मस्त खिचडी भजे.
आता सकाळी पाहुण्यासाठी मस्त असा नाश्ता आणलाय बघा, खिचडी भजे. आणि आता तेच नाश्ता सुरू आहे. या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला या. मस्त आणले बघा गरम गरम खिचडी भजे.
जिंतूरची स्पेशालिटी खिचडी भजे.
हा, खिचडी भजे.
वास सुटला इथपर्यंत
लय भारी वास सुटलाय.
हे किशोर गाय सगळे जेवायला तू बस.
चमचे कुठे गेले? घेतले का सगळ्यांनी? होय. कृष्णा, कृष्णाला दिलं का?
रिंग लाईट मध्ये व्हिडिओ काढ.
ए, देऊ का खिचडी भजी? का भजी खायला ना, भजी तुझं तुझं ताट. ए.
बसा सगळेजण. पहा कशा बसल्यात ह्या मॅडम, नाश्ता करतायत. हे दोन आमचे मूर्ख कसे दोघ जण बसलेत मोबाईल पाहत. हे येणार नाही बरं खायच्या मधात, त्याचं संगीत टाकणार आहेत आम्ही. हे बघा, हे तिसरे तिसरे माकड <laughs> मोबाईल मध्ये व्यस्त.
आला. व्हॉइस ओव्हर करायचं, व्हॉइस ओव्हर करायचं, व्हॉइस ओव्हर.
तुझा काढ.
चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या घरच्या वास्तुशांतीचं आमंत्रण, नक्की या सगळेजण.